नमस्कार, आपली न्यूजमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे आणि आपण बघत आहात आपली न्यूज. आताची सर्वात मोठी बातमी, vadhavan bander प्रकल्पावरून सुरू असलेला स्थानिकांचा संघर्ष पुन्हा एकदा तीव्र झाला आहे. कारण ग्रामस्थांच्या मते डीमार्केशन झालेल्या खाजगी जमिनीमध्ये ITD कंपनीकडून बेकायदेशीर रस्त्यांचे काम मात्र सुरू आहे. झाडतोड, जमिनीची खोदाई आणि हा सर्व कामकाज कायद्यांना नियमांच्या धाब्यावरती बसून केल्याचा गंभीर आरोप ग्रामस्थांनी केला आहे. स्थानिकांच्या माहितीनुसार काही खाजगी व्यक्तींनी तसेच एका कंपनीने ITD कंपनीसोबत रस्त्यांसाठी भाडेकरार केला असल्याचे समोर येत आहे. एकीकडे ग्रामस्थ वाढवण बंदराचा तीव्र विरोध करतात आणि दुसरीकडे अशा करारामुळे गावात मोठी नाराजी निर्माण झाली आहे. डीमार्केशन पूर्ण झाल्यानंतर त्या जागेत जमीन मालकाचाही कोणताही बांधकाम करता येत नाही, हा कायदाच आहे. मात्र प्रत्यक्षदर्शींनी दिलेल्या माहितीनुसार या जागेत झाडतोड आणि रस्त्यांची खोदाई सुरू आहे. यामुळे या कामाच्या कायदेशीरतेवर मोठा प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. फक्त काम सुरू नाही तर बंदर प्रकल्पांचा विरोध करणाऱ्या ग्रामस्थांच्या भावनासुद्धा या ठिकाणी दुखावल्या जात आहेत, असा ग्रामस्थांचा दावा आहे. झाडांची कत्तल, प्रकल्पग्रस्त जमिनीतील उत्खनन आणि त्यासाठी कोणतीही अधिकृत परवानगी नसल्याचा संशय ग्रामस्थांनी याची तातडीने चौकशी करण्याची मागणी प्रशासनाकडे केली आहे. या घटनेमुळे vadhavan bander प्रकल्पासंबंधी आधीच पेटलेला संघर्ष आणखी तीव्र होण्याची शक्यता मानली जाते. प्रशासनाने तत्काळ हस्तक्षेप करून अनधिकृत काम या ठिकाणी थांबवावे अशी जोरदार मागणी गावकऱ्यांकडून होत आहे. वाढवण प्रकल्पावरून सुरू असलेला हा वाद पुढे कोणत्या टप्प्यावर जातो, प्रशासन काय भूमिका घेते आणि ग्रामस्थांची मागणी मान्य केली जाते का, हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे.